मनसे तालुका प्रमुख साईप्रसाद जटालवार यांच्यावर प्राणघातक हल्ला, राजकीय षडयंत्र असल्याची चर्चा. नांदेडवरून आपले काम आटोपून मित्राच्या चारचाकीने नांदेडहून भोकरकडे निघालेल्या मनसे तालुका प्रमुख साईप्रसाद जटालवार यांच्यावर भोकर शहराजवळील डोंगरे हॉटेल जवळ चारचाकी वाहनातील अज्ञात व्यक्तींनी जीवघेणा हल्ला केला असून सुदैवाने ते बाल बाल बचावले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे भोकर तालुका प्रमुख तथा नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भोकर विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अधिकृत उमेदवारीवर साईप्रसाद जटालवार यांनी विधानसभेची निवडणूक लढविली होती. दहा नोव्हेंबर एकोणतीस रोजी नांदेडहून आपले काम आटोपून मित्राच्या चार चाकी कारने भोकरकडे निघाले असता भोकर शहराजवळील डोंगरे हॉटेल जवळ पाठीमागून आलेल्या एम एच वीस बी तीन हजार साठ चार चाकी वाहनातील युवकांनी गाडीला कट का मारलास म्हणून शिवीगाळ करून मारहाण करून त्यांच्या चारचाकीची तोडफोड केली व झटके मारण्याची धमकी दिली. यावेळी साईप्रसाद जटालवार यांनी भोकर पोलीस ठाण्यास रितसर तक्रार देऊन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.